तर आज टिफिन सिरीजसाठी बच्चा पार्टीसाठी इथे मी आज आलू मेथी असे स्मॉल बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. पराठ्यांचे स्मॉल बाईट्स आहेत जे की मुलांना शाळेच्या डब्यामध्ये सोयीस्कर पडतात खाण्यासाठी. सॉससोबत देऊ शकता, गोड लोणच्यासोबत देऊ शकता, अतिशय सुंदर लागतात चवीला. तर हे स्मॉल बाईट्स कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की मी म्हटलेलं आहे की दर बुधवारी माझा एक व्हिडिओ येणार आहे जो की फक्त बच्चा पार्टींसाठी असणार आहे किंवा मुलांच्या शाळेच्या डब्यामध्ये तुम्ही काय काय छोटे छोटे ऑप्शन्स देऊ शकता ना त्याचा एक व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ दर बुधवारी दुपारी साडेबारा वाजता मी हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर आज त्यातलाच एक प्रकार आपण करणार आहोत जो की आहे मेथी आलू पराठा बाईट्स आपण करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून इथे मी घेतलेलं आहे बेसनाचं पीठ, त्याच्यानंतर एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून निवडून त्याची पानं घेऊन ती बारीक अशी एकदम चिरून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला थोडे मसाले लागणार आहेत, तर त्यामध्ये लागणार आहे आपल्याला हळद, लाल तिखट, हिंग, धनेपूड, त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला पाव चमचा ओवा आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. अतिशय सोपा सरळ साधा पदार्थ आहे, मुलांना हा पदार्थ अतिशय आवडेल आणि अतिशय पौष्टिक देखील आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ, बेसनाचं पीठ, मेथी ह्याचा यूज केलेला आहे. तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे एक छोटी परात घेतली आहे मी. आधी आपण ह्याचा डो तयार करून घेऊयात. ह्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. बेसनाने ह्याला चव खूप छान येते या पराठ्यांना, म्हणून मी बेसन घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले आधी घालून घेऊयात. साधारण अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट. तुमचे मुलं जर लाल तिखट खात नसतील तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा काळी मिरी पूड घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तिखट घालून झालं की यामध्ये घालायचं आहे साधारण अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा ओवा घालतीये. ओवा नेहमी असा हातावरती क्रश करूनच घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. ओवा घालून झाला की यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हिंग. हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालते मी चवीनुसार मीठ.
त्यानंतर मीठ घालून झालं की हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता ह्यामध्ये ही बारीक चिरून घेतलेली मेथी आहे ना, ही मेथी घालून घ्यायची. साधारण अर्धी ते पाऊण वाटी ही मेथी आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून आपण जसं पोळीला कणिक मळतो अगदी तशीच ह्याची कणिक मी आता मळून घेत आहे. पण सुरुवातीला थोडीशी मेथी अशी ह्या पिठासोबत अशी चुरून घ्यायची, म्हणजे त्याच्यातलं थोडंसं मॉइश्चर रिलीज होतं. हे बघा अशा पद्धतीने. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मी एक गोळा मळून घेत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हा कणकेचा गोळा छान मी मळून घेतलाय. पोळीला जशी कणिक मळतो ना आपण, अगदी तसाच हा गोळा मळून घेतलेला आहे. हे बघा सॉफ्ट आहे, पण खूप घट्ट नाही किंवा खूप सैलसर देखील नाही. आता ह्यावरती अर्धा चमचा मी तेल घालतीये. खूप तेल नाही घालायचं, अर्धा चमचा बस होतं. आणि हे परत एकदा छानपैकी आपण मळून घेऊयात. हे बघा छान मऊसूद गोळा तयार झालेला आहे. असं केल्याने मुलांच्या पोटात भाज्या देखील जातात. शक्यतो मुलं पालेभाज्या खात नाहीत, मेथी खात नाहीत, तर असं जर करून मुलांना दिलं ना तर मुलं आनंदाने भाज्या खातील आणि डबा रिकामा परत येईल. तर आता हे करून झाले आपलं. आता यावरती मी झाकण ठेवते आणि साधारण दहा मिनिटं ही कणिक आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता इथे एक बटाटा बटाटा जो उकडलेला होता तो मी असा बारीक खिसून घेतलेला आहे. तुम्ही नुसता मॅश करून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता यामध्ये बेसिक मसाले घालूयात. सुरुवातीला साधारण पाव चमचा हळद, त्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखट जर तुमचे मुलं खात नसतील तर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर धनेपूड साधारण पाव ते अर्धा चमचा, त्याच्यानंतर थोडासा हिंग एक साधारण एक चिमूट. आता हे सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्येच घालते मी चवीनुसार मीठ आणि साधारण एक अर्धा चमचा लिंबाचा रस. तुम्ही इथे आमचूर पावडर वापरली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आणि लाल तिखटच्या ऐवजी काळी मिरी पूड वापरली तरीसुद्धा चालू शकतं, किंवा जर लहान मुलं हिरवी मिरची खात असतील तुमची तर हिरवी मिरची घातली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण.
तर इथलं हे आता आलूचं जे स्टफिंग आहे ते आपलं बनवून तयार आहे. हे बघा, तर आता हे बघा इथे हे कणिक आपली छान मळून झालेली आहे मेथीच्या पराठ्यांसाठीची आणि स्टफिंगसुद्धा तयार आहे. तर आता आपण बाईट्स तयार करायला घेऊयात. तर इथे एक पोळपाट लाटणं घेतलंय, त्यावरती ह्याच्यातला एक गोळा काढून घेऊयात आपण. हा एकसारखा करून घ्यायचा आधी आणि यावरती थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावायचं आणि ह्याची एक पोळी जशी आपण लाटतो अगदी तशीच पोळी लाटून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा एक सा एवढ्या साईजची मी पोळी लाटून घेतलेली आहे, एवढी थिकनेसची बघू शकाल इथे तुम्ही. पराठा जसा करतो आपण त्याच थिकनेसची ठेवलेली आहे. आता काय करायचं, हे जे स्टफिंग आहे ना हे ह्याच्यावरती घालून घ्यायचं आणि हे स्टफिंग सगळीकडे असं छानपैकी असं पसरवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने सगळीकडून पसरलं गेलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने पातळ लेअर लावायचा, खूपही दाटसर किंवा जाड लेअर ह्याचा लावायचा नाही स्टफिंगचा सुद्धा, नाहीतर मग ते फुटून बाहेर येऊ शकतं. तर हे बघा अशा पद्धतीने हाताने जरी लावलं तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, आणि थोड्याशा कडा अशा मोकळ्याच ठेवायच्या. आणि आता काय करायचं, हे बघा हे स्टफिंग लावून झालं सगळं की ही साईड उचलायची आणि ह्याचा छानपैकी ना असा रोल तयार करून घ्यायचा. हे बघा घट्ट रोल करायचा आहे, सैलसर करायचा नाही. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा असा रोल करून घेतला आणि हे अशा कडा ह्याच्या दुमडून घ्यायच्या आत. हा रोल इथे बनवून आपला तयार आहे. आता काय करायचं, सुरी घ्यायची, सुरीच्या साहाय्याने एक साधारण एक सेंटीमीटर अंतरावर ह्याचे कट देऊन घ्यायचे. हे बघा आपण चिरोटे कसे करतो ना अगदी तसंच. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याच्यातला आता आपण एक एक पीस घेऊयात.
हे बघा, एक एक पीस घेऊ आणि हा थोडासा असा खालती दाबायचा. हे बघा अशा पद्धतीने, आणि थोडंसं हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचा आणि थोडासा सुक्या पिठांमध्ये पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि थोडासा अगदी अलगद हाताने थोडासा लाटून घ्यायचा. हे बघा, खूप लाटायचा नाही किंवा खूप जोर देऊन लाटायचा नाही, नाहीतर मग स्टफिंग सगळं बाहेर येतं. तर हे बघा अशा पद्धतीने हा लाटून घ्यायचा. हे बघा, आता अशाच पद्धतीने सर्व बाईट्स इथे मी तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व बघू शकाल, इथे मी बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही नुसते असे थापून जरी घेतले ना तरी सुद्धा चालू शकतं. तर हे बघा, छोटे छोटे सगळे बाईट्स आपले तयार झालेले आहेत. आता एक पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे, तर त्यामध्ये आता एक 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 करून आपण हे पराठ्याचे बाईट्स घालून घेऊयात आणि छानपैकी खरपूस होईपर्यंत आपण छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं यावरती मी तेल सोडून घेतेय साईडला. हे बघा, वरतून पण थोडंसं तेल आणि छानपैकी अलटून पलटून आपण खरपूस होईपर्यंत छानपैकी हे भाजून घेऊयात. तर आता साधारण तीस ते चाळीस सेकंद मी एक साईड शेकून घेतली आहे. आता साईड पलटी करून घेऊयात आपण. आहा, बघू शकाल इथे तुम्ही जबरदस्त कलर येतोय. आता साईड पलटी करून घेतेय आणि दुसरी साईड सुद्धा हे बघा मस्त, जसं आपण पराठा खातो की नाही अगदी तसंच तसेच हे बाईट्स होतात आणि मुलांना खायला अतिशय सोपं पडतं शाळेच्या डब्यामध्ये किंवा मधल्या सुट्टीमध्ये. हे पण आता पलटी करून घेऊयात आपण. हे बघा मस्तच, आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत छान भाजून घेऊयात. तर आता हे बघा दुसरी साईड सुद्धा छानपैकी शेकून झालेली आहे, मस्त दिसत आहेत बघू शकाल हे आपले बाईट्स, आणि पौष्टिक देखील आहेत कारण यामध्ये आपण मेथी घातलेली आहे. हे बघा, आहा जबरदस्त, काय सुरेख दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. आता हे बाईट्स आपण आता एका पद्धतीच्या अशा जाळीवरती काढून घेऊयात, म्हणजे जेणेकरून ते सॉगी होणार नाही आणि सगळीकडून त्याला हवा लागेल. हे बघा, आणि अतिशय कमी तेलाचा वापर केलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने सर्व मी शेकून घेत आहे आणि गार झाले की आपण मुलांच्या डब्यात भरायला घेऊयात. तर इथे मस्त मेथी आलू स्मॉल बाईट्स बनवून तयार आहेत, बघू शकाल इथे तुम्ही संपूर्णपणे गार करून घेतलेले आहेत आणि मुलांच्या टिफिनमध्ये मी भरून घेतलेले आहेत. काय कमाल दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका.
तर तुम्ही हे मुलांना शाळेच्या डब्यात जरूर द्या. तुमच्या मुलांचा डबा रिकामाच परत येईल ह्याची गॅरंटी आहे. आणि हे स्मॉल बाईट्स तुम्ही गोड लोणच्यासोबत देऊ शकता, गोड लिंबाचं लोणचं. त्याच्यानंतर तुम्ही हे सॉससोबतसुद्धा मुलांना डब्यात देऊ शकता. अतिशय हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत, जरूर करून बघा. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.